रामदास स्वामींच्या आयुष्यामधली एक कथा आहे, दासबोध वगैरे तुम्ही वाचत सगळ्या याच्यामध्ये, की रामदास स्वामींना स्फूर्ती झाली की आपण रामायण लिहावं. रामदास स्वामींना स्फूर्ती झाली म्हणजे खूप अंतःकरणापासून लिहिणार, म्हणजे की एखादी गोष्ट अशी खूप सुंदर लिहिणार, त्याच्यामध्ये त्या भावना सगळ्या येणार म्हणजे, आणि इतकं सुंदर झालं. आणि पहिलं पान लिहिल्यावर त्यांना असं वाटलं काय माहिती मी हे केव्हा पब्लिश करेन, केव्हा हे जाईल आणि केव्हा लोकांपर्यंत पोहोचेल, तर का नाही मी रोज ते सांगू कथा. म्हणून त्यांनी गावामध्ये सांगितलं की आजपासून मी रामकथा सांगणार आहे, सगळ्यांनी ऐकायला. सगळं गाव गोळा झाला. तर रामदास स्वामी सांगणार म्हणजे अमृततुल्य दैवी रसाळवाणी, सुंदर एकदम, आणि ते रामकथा सांगायला लागले. ती कथा इतकी सटील चाललेली की डोळ्यासमोर रामायण उभं राहायचं म्हणजे, आणि देवा की देवांपर्यंत त्याचा प्र-, प्रचार झाला की देव स्वतः आले आणि देव ऐकायला बसायला लागले ती कथा गावातल्या लोकांमध्ये. आणि इतकी सुंदर कथा चालली की त्या कथामध्ये हनुमान पण येऊन बसला कथेमध्ये, आणि हनुमान पण कथेला आला, आणि हनुमान ही कथा ऐकून बसलेला होता एखादं रूप घेऊन असं त्या माणसांमध्ये. आणि कथा इतकी सटील चाललेली, इतकी सुंदर चाललेली होती, त्याच्यामध्ये तो प्रवेश आला की हनुमान त्या अशोक वाटिकामध्ये सीतेला भेटायला गेले. आणि सीतेला भेटायला गेलेला असताना त्या परिसराचं वर्णन करत असताना त्या ठिकाणी ते म्हणले की सुंदर त्या ठिकाणी पुष्प होती आणि ती सगळी पुष्प खूप सफेद आणि सुंदर होती. एवढं बसल्यानंतर हनुमान तो सगळा प्रसंग आठवतोय, कारण त्याच्या आयुष्यात तो घडलाय, त्यामुळे तो किती एक-, ते किती एकरूप झाले असतील त्या गोष्टीला. तर ते मध्ये उभे राहिले आणि बोलले क्षमा करना महाशय, अब थोडी कथा में ना वो फूल लाल थे. म्हटलं की महाशय आप बैठ जाओ. बोले नहीं नहीं महाशय आप गलत बता रहे हैं, आप गलत बता रहे हैं. तर गावातील लोक ओरडायला लागले, खाली बस. बोलले काय कथा ऐकायला आला, एवढी छान कथा चालली, त्रास देतोय. अरे वो बोला मैं स्वयं हनुमान हूं, मैं गया हूं वहां पे. आता हनुमान उभा राहिला. आता हनुमानाचे दास रामदास स्वामी, रामदास स्वामी कथा सांगतात ते त्यांच्या भगवत अवस्थेमध्ये ते हनुमानाला म्हणतात तू खाली बस, फुलं पांढरीच होती. आणि हनुमान म्हणतो अरे प्रभुजी मैं गया था अशोक वाटिका में, महाशय मैं बता रहा हूँ फुल लाल थे. बोले तुम बैठ जाओ नीचे. आता हनुमानाला कसं आहे, दास आहे, रामाचा दास आहे, काय शहाणपणा करायचा, बिचारे बसले खाली. आणि तो वाद कंटिन्यू राहिला. कथा संपल्यानंतर ते रामदास स्वामींना भेटले आणि म्हणले कथा खूप सुंदर चालली, सटील कथा चालली आहे, इतकं सुंदर वर्णन चाललंय की मला वाटलं की खरंच अशोक वाटिकामध्ये जो घडलेला प्रसंग तुम्ही डोळ्याने बघितला आणि तुम्ही तसं तसं सांगताय, पण फुलं लालच होती. हनुमान म्हणतात. रामदास स्वामी म्हणतात अरे काय काय बहस कर रहे भाई, फुल व्हाईट है तो व्हाईट ही थे. वाद इतका पेटला की रामाकडे गेला. रामाने सांगावं फुलं कशी होती. मग हनुमान गेले, रामदास स्वामी गेले, राम समोर आले, दोघांनी रामाला वंदन केलं. राम बोलला काय समस्या आहे? तर देवाच्या समोर काय समस्या सांगणार? बोले समस्या काय नाही, विवाद आहे. काय विवाद है? बोले अशोक वाटिका में मैं खुद गया था, अशोक वाटिका में मैंने देखा जो फूल थे वो लाल थे, और ये कथा में महाशय बोल रहे कि फूल सफेद थे. अभी आप ही बताओ प्रभु, आप तो पूरे जान रहे हो सब बातें को देख के. रामाने हनुमानाला सांगितलं की रामदास स्वामींची माफी माग, फुलं पांढरीच होती.
आता हनुमानाला प्रश्न पडला, आता राम म्हणतो काय करायचं? म्हणजे असं आहे की सगळं आपल्याला समजतं, पण आपण धनुला अध्यक्ष केला, आता काय धनु बोलेल ते पूर्व दिशा. आता हनुमान म्हटला फैसला करायला रामाकडे आला तर जिथे रामच म्हणतो फुलं पांढरी होती, आपला काही विषयच नाही ना. त्यांनी रामदास स्वामींची माफी मागितली. माफी मागून झाल्याच्या नंतर रामाला सांगताना पण हनुमान सच्चा आहे. त्यावेळेला तो म्हणतो की प्रभुजी माफी तो मांग ली, एक बार नहीं दस बार मांग लेंगे, आपके मांगने से क्या है. लेकिन प्रभु फूल जो थे मैंने आंखों से देखे हुए, मेरी आंख तो धोखा नहीं खा सकती, फूल लाल थे. बोले हनुमान फूल सफेद थे जब मैं कह रहा हूं, मैं राम हूं, सत्य के वचन पे चलता हूं और सत्य के वचन पे पूरा जीवन चरित्र है मेरा, मेरा वर्ड ही शब्द है, मेरा शब्द ही सत्य है, तो और सत्य मैं तुम्हें क्या बताऊं. फिर हनुमान जी बोले कि मेरी आंखें धोखा खा गई. बोले बिल्कुल धोखा खा गई. बोले कैसे? तो बोले उस समय तुम्हारे इसमें जो भूत सवार था, जो भूत तुम्हारे ऊपर सवार था, वो रावण के प्रति इतना क्रोध था कि वो क्रोध तुम्हारी आंखों में निकल आया था. वो क्रोध इतना था कि फुल सफेद थे, तुम्हें लाल दिख रहे थे. तसं असं आपण सत्संगच करतो, लोकांना पोचाच बघायचा असेल, तुम्ही काय करणार आणि मी काय करणार. सत्संग आहे, सत्संग असाच तयार होतो.